नारळी पौर्णिमेसाठी ओलं खोबरं वापरून एक वेगळ्या प्रकारची बर्फी आज आपण करणार आहोत. त्यासाठी 1 कप पिवळी मुगाची डाळ घेतली आहे. ती एका चाळणीवरती घातली, खाली एक भांडं ठेवलं आणि वरून पाणी घालून ती धुवून घेतली. पाण्यात फार बुडवून ही ठेवायची नाही, फार जास्त आतपर्यंत ती ओली व्हायला नको आहे आपल्याला. 5-7 मिनटं पाणी त्यातलं निथळल्या गेलं की एका कापडावर पसरून 15 मिनटं ती पंख्याखाली सुकू द्यायची आहे. 15 मिनटापेक्षा जास्त सुकवायची नाही आपल्याला ही. 15 मिनिट झाले की त्याच कापडाने थोडीशी पुसून घ्यायची. अशा प्रकारे घासून पुसली की जो काय पाण्याचा अंश असेल तो सुद्धा त्या कापडाला टिपला जाईल. आता ही डाळ आपण एका पॅनमध्ये काढायची आणि मंद ते मध्यम आचेवरती ही हळूहळू भाजून घ्यायची आहे. यातला पाण्याचा अंश पूर्णपणे जाऊन ती आतपर्यंत चांगली खरपूस भाजल्या गेली पाहिजे. अशा पद्धतीने ओली डाळ जर भाजली तर ती खूप हलकी होते आणि पीठ जे आहे ते खूप चांगलं खरपूस होतं एकदम. याचा पदार्थ करताना नंतर आपल्याला फार वेळ भाजावा लागत नाही. 5-5 मिनिटांनी आपल्याला लक्षात येईल की डाळ हळूहळू कोरडी होत चालली आहे आणि अशी छान आता लालसर झालेली आहे. एकदा एका प्लेटमध्ये काढायची आणि गार झाली की याचं मिक्सरमध्ये पीठ करून घ्यायचं आहे. पीठ चांगलं बारीकच हवं, बारीक होत नसेल तर ते चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आता वडी करण्यासाठी आपण एका कढईमध्ये 5 चमचे तूप घेते आहे. 1/3 कप मी तूप घेतलेलं आहे. या वडीसाठी फार जास्त तूप आपण वापरणार नाही आहोत. तूप थोडंसं गरम झालं की आपण करून घेतलेलं मुगाच्या डाळीचं पीठ घालायचं आहे. हे सगळं एकत्र करायचं आणि 5 ते 7 मिनिट भाजून घ्यायचं. हे आता खूप वेळ हात दुखेस्तवर आपल्याला भाजावं लागणार नाही आहे, कारण डाळ आपण चांगली खरपूस भाजून घेतली आहे, अगदी हलकी होईस्तवर भाजून घेतली होती. 5-7 मिनिट हे भाजून झालं की यामध्ये 1 कप इतकं खोवलेलं ओलं खोबरं मी घालते आहे. खोवलेलं खोबरं आहे, याचं टेक्स्चर जर घरी कोणी सिनियर सिटीजन असतील त्यांना चालत नसेल तर खोबरंसुद्धा तुम्ही मिक्सरमधनं काढून घेऊ शकता. चांगलं दाब देत ते या डाळीमध्ये मिक्स करून घ्यायचं, चांगलं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. यालासुद्धा 5 ते 7 मिनिट आपण भाजणार आहोत. एकसारखं हलवत भाजायचं आहे. थोडंसं तूप कमी वाटलं म्हणून उरलेलं जे चमचाभर तूप होतं तेही मी यात घालून घेतलं. आता हे एकीकडे भाजल्या जात आहे तोवर दुसऱ्या शेगडीवरती मी 0.75 कप इतकी साखर, त्यावर पाव कप पाणी घालून ते गरम करून घेणार आहे. आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त साखर विरघळून हे पाणी उकळायला लागलं की आपण गॅस बंद करून हे बाजूला ठेवायचं आहे. यात थोड्या केशराच्या काड्या आणि 2 थेंब मी खाण्याचा रंगही घातला आहे, म्हणजे वडीचा रंग छान येईल. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आणि बाजूला आपलं जे पीठ भाजलं जात आहे त्याच्याकडे पुन्हा एकदा बघूया. हे आता व्यवस्थित भाजल्या गेलेलं आहे. यात आता आपण जे साखरेचं गरम पाणी करून घेतलेलं आहे ते घालायचं आणि पुन्हा एकदा चांगलं मिसळायचं. यावेळीसुद्धा थोडेसे गोळे होण्याची शक्यता असते, त्यामुळे सतत हलवत हे आपल्याला साखरेचं जे पाणी आहे ते त्यामध्ये आटवून घ्यायचं आहे.
मध्यम आचेवर हे आपण करू शकतो, अगदी खूप मंद आच ठेवायची आवश्यकता नाही, पण मात्र सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर हे खाली लागू शकतं. पटापट हे सुद्धा कोरडं व्हायला लागतं, फार वेळ लागत नाही. आता वेलदोड्याची पूड घातली आहे. अगदी होत आलं आहे हे मिश्रण आपलं. एकीकडे परातीला तुपाचा हात लावून मी ठेवलेला आहे. हे जेव्हा चांगलं कोरडं होईल, कढईला खाली थोडं थोडं मिश्रण हे लागायला लागेल आणि गोळा फिरायला लागेल, थोडंसं तूप सुटेल, त्यावेळेला आपलं हे मिश्रण तयार आहे असं समजावं. याच्यात फार जास्त तूप आपण घातलं नाही आहे, त्याच्यामुळे खूप तूप याला सुटणार नाही आहे, पण खाली अशा प्रकारे लागायला लागलं म्हणजे हे आता चांगलं कोरडं व्हायला लागलेलं आहे. अजून एक 2-3 मिनटं आपण याला परतून घेऊन गॅस बंद करायचा आहे आणि मग परातीमध्ये हे मिश्रण आपण काढून घेणार आहोत. चांगलं कोरडं झाल्यानंतर म्हणजे त्याची वडी चांगली पडेल. आता परातीत हे मिश्रण आपण काढून घेतलं. आपल्याला किती जाडीची वडी हवी आहे त्या अंदाजाने हे आपण पसरवून घ्यायचं आहे. मी असा चौकोन याचा करून घेतला आहे, म्हणजे वडी कापायला मला सोपं जाईल. वरून चांगलं एकसारखं करून घ्यायचं वरचा भाग याचा, आणि त्यावरती मी काजू बदामाचे काप घालते आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चांदीचा किंवा सोनेरी वर्खसुद्धा लावू शकता, ज्यामुळे ही बर्फी, ही वडी जी आहे ती अगदी दुकानातनं विकत आणली आहे अशी वाटते. हे पण स्पॅच्युलानी थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे हे वडी कापल्यावरही निखळून पडणार नाहीत खाली. आता मात्र लगेच आपण ही वडी कापणार नाही आहोत, 2 तास याला असं सेट होऊ द्यायचं आहे. 2 तास ही वडी चांगली सेट झाली की मगच आपण आपल्याला हव्या त्या आकारामध्ये याच्या वड्या कापणार आहोत. मी चौकोनी वड्या करते आहे. यात ओलं खोबरं आहे, मुगाची डाळ आहे, त्यामुळे या वडीची चव अगदी उत्तम लागते आणि अगदी सॉफ्ट अशी ही वडी होते. तर या राखी पौर्णिमेला ही चविष्ट अशी वडी तुम्ही जरूर करून बघा. मला खात्री आहे ही वडी तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.